मित्रांनो, मासा लागला.
Drag drag drag. शी शी शी, होला होला बघा.
आला काय रे?
लागलो मासं.
ग्रुपर आहे.
ग्रुपर केदो हबो.
नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे बंदरावरती फिशिंग करायला, ते पण स्पिनिंगवरती, आणि नवीन लूर ट्राय करणार आहोत. Rapalaचा imposter वगैरे आहे, तर बघूया काय भेटतंय का आपल्याला. आणि हायटाईट झाली आहे लागून, वेळ झाला आहे, आता बघूया, संध्याकाळचा टाईम आहे, तर चला करूया कास्ट आणि बघूया काय भेटतंय. Rapalaचा imposter वापरतोय 3 इंचचा, जिगेड तोच आहे कास्ट अँड कॅचचा. बघूया याच्यावर काय आहे का.
तरी खजूर साधारण बांधणारे.
मित्रांनो, आम्ही जागा बदलली आहे आणि असं वाटतं इकडे लास्ट टायमाला आपल्याला जिताडा लागलेला, तर बघूया या टायमाला काय लागतं इथे. पाणी खूपच क्लिअर आहे. हे भोय मासे ना रे हे,
बोल की. धरला नाही काय?
हो वाटतं नाही, खालून येते ना रे.
होय, वाढलेलं नसतं तुम्ही साधारण.
त्या झाड पडल्या वाटतं इथे ना, गाठ गेली शी, विंड not जाते.
इथे ठेवूया ना हे खाली.
अरे ती आहे नंतर.
बापरे, हे अशी गाठ लागते, वैताग येतो. याचं काय सोल्युशन असेल तर सांगा मला. वेंड नॉट का बसते अशी? मित्रांनो, मासा लागला,
ड्रॅग ड्रॅग ड्रॅग. शी शी शी, होला होला बघा.
आला. काय रे,
लागलो मासं.
ग्रुपर आहे
ग्रुपवर केदो हबो.
के, एक नंबर.
बाई साईज बुक आहे मस्त.
मित्रांनो, Rapala imposter वरती लागलाय आपल्याला जबरदस्त ग्रुपर. हा बघा, जबरदस्त साईज आहे. पकड रे, उद्घाटन झालेलं आहे. सही, मस्त. एकरू एकरू ग्रुपर लागलाय आपल्याला. मित्रांनो, काढू याची गरी. विनोद काढतोय, त्यालाच बरी जमते. सांगू, त्याला पण जरा भीती वाटतं. दूर काढून दे. अरे देवा, तो लक्षात नाही माझा. थांब, त्याला दात उघडू दे. हां, सावकाश.
तोंड उघड, तोंड उघड त्याचं. तोंड.
एक मिनिट, हे दे, हे दे, जिगेड दे. हा निघाला. हा बघा लूर, मस्त.
हा बघा मासा.
<laughs> हा मस्त.
असं समजेल असं.
थांब, जवळ येऊ नका, लांब जा, लांब जा. हां ठीक आहे, ठेव. दाखवला.
पड.
त्याच्यातच आहेत बॅगेत मागे. तर मित्रांनो, आपल्याला मस्तपैकी एक ग्रुपर लागलाय अर्धा किलोच्या वरती. तर चला बघूया अजून काय आहे का. रिपोर्ट चांगला झाला रपाला. ओ अडकलं.
देवा. शिट. अडकलं. दगडात मारतो ना.
हो, वर जायला जागा आहे पण थाळकट.
चल आता काय ते आपलं भिंतीवर हळू जाऊ बघ.
मित्रांनो, पूर्ण पाण्यातून यावं लागलं खूप काढायला.
जाऊया पुढे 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 जावं लागेल. आपलं लूर नवीन अटकला आहे.
तुम्ही असं कधी करू नका मित्रांनो, जसं मी करतोय. लाटा मारतात, लाटा येत आहेत. दिसता रे, क्लिअर दिसता अडकलेला समोर एवढंच. हो काठी होई. मित्रांनो, तुम्ही असा पराक्रम करायला जाऊ नका.
तांबोशे आहेत खाली. होय, तर इथूनच करूया आपण काश मित्रांनो. आलो आहे एवढा आतमध्ये मित्रांनो. आता हे बघा, तिथून आलोय मी, आता परत तिकडे जावं लागेल हे सगळं क्रॉस करून. तर चला जाऊया तिकडे परत जागेवर आपल्या. तांबोशीने एक फॉलो केलेलं पण मारलं नाही. हा, इथे बसूया, नाही तर घसरायला होईल, चपलाला ग्रीप नाही आपल्या. चलो
माझ्याकडं बघत या, खुदकन हसत या.
बरं पाण्यात घाल्या पाय माझ्या जिलाचो पावशेर किलोचो. अरे बरी एवढी तांबोशी आलेली फॉलो करत. हम चल रे पाणी मी सरू तांबोशी फॉलो करते तिकडे चांगली. तांबोशी जबरदस्त फॉलो करते. अरे देवा, उतरताना जरा पाय मागे बघितला नाही रे, शी घाण झाली. नाही कापलं, कापला गेला. उतरताना लक्ष नाही दिलं मी. इथेच रे, हे बघ, हे कोपरा निघालाय ना. हो करप लागला शी.
चला बसा मित्रांनो, चाललो दुसऱ्या स्पॉटला. होय चला. ये ड ड ड ड. नाही भिजायचा तिच्या. बोजाक लागला काय. टडंग. मित्र
वाटो बरोबर वाटो अमर.
विचार कसे वाटो कसं वाटो विचार. 50चे सांगतील, 50-100 सांगतील. चल विचार बांगडे कसे.
धर्मी ब्रॉड धरते विचार मला विचार विचार.
आजे काय करायचे आपल्या गरवायला लावायचे.
घे बांगडे कशी ते? वाटतो 100 रुपये.
जबरदस्त स्पॉट. चला खाली, माझ्या पायाला लागल्या झोमते आता. चलो
दादा भाई आधी चावी
मित्रांनो, काय सुंदर स्पॉट आहे ना, मस्त व्ह्यू आहे. हा बघा व्ह्यू. सनसेट आता होईल, 5:30 वाजलेत आता. आपण आपल्या स्पॉटला जाऊया.
या काढपा सांगणार नाही माहित
मित्रांनो चालावं लागतंय जास्त.
शिवाजी महाराजांच्या काळात
वाव, जबरदस्त स्पॉट. स्पॉट जितका चांगलाच तितका रिस्की सुद्धा आहे. तुम्ही जर घसरलात ना तर खाली बघा, 3-4 माळे खोल आहे. सावकाश अरे. हे बघा सरू, विनोद, पप्पा तिघ आहेत सोबत आपल्या.
क्वार्टर घेतलं भागावून.
हो बोललो तो. मित्रांनो, आपण सेटअप बदललेला आहे, Bait fishing करतोय आता. सगळ्यांनी सेटअप बदललाय. आणि हे बघा, बांगडा वापरतोय. हा टकली लाव. चला कास्ट करूया. हळू केली पाहिजे. हो, जास्त लांब नाही मारत आहे. काय बाईट आली तर दाखवतो तुम्हाला. सनसेट बघा, तोपर्यंत सनसेटचा लाभ घ्या. सनसेट बघा किती भारी वाटतोय. पप्पा इथे बसलेत, सौरू बेट लावतोय आणि विनोद तिथे करतोय मागे. चला मित्रांनो, बाईट देतोय. लागला
लागलो.
लागला आपल्याला काहीतरी. ग्रुपर आहे वाटतं. हो, ग्रुपर लागला. शुमारी टोपी. हा, ग्रुपर लागला आहे मित्रांनो. हा बघा, ग्रुपर लागलाय आपल्याला मस्त. पहिलाच मासा. ही त्याला घरी लागली नाही नीट. सुटेल हा, सुटेल सुटेल विनोद. हा, जिभेला लागला त्याच्या. ओढू?
थांब बाई. काटू काटू काटू.
दाखव. हा, मागे जा, मागे जा. हा मित्रांनो, पप्पांना एक ग्रुपर लागलाय छोटा.
छोटासा आहे.
दे सोडून. गेला.